नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
वाळवा येथील बारबिगा परिसरामध्ये घरच्या सिलेंडरला 5 सिलेंडरला स्फोट झाला. 14 घरांना आग लागली असून एका म्हशीचा मृत्यू तर एक म्हैस जखमी झाली आहे. सांगली जिल्ह्यातील वाळवा येथे 5 गॅसचा स्फोट होऊन भीषण आग लागल्याची घटना घडली. बारबिगा परिसरातील 14 घरांना ही आग लागली आहे. तर या आगीमध्ये या घरांचं मोठं नुकसान झालं आहे. या आगीमध्ये एका म्हशीचा मृत्यू झाला तर एक म्हैस जखमी झाली आहे. सुदैवाने या आगीमध्ये मनुष्यहानी झालेली नाही. आग लागलेली ही घरं शेतमजुरांची असून हे मजूर कामासाठी बाहेर गेले होते आणि घरात गॅस स्फोट होऊन आग लागली, त्यामुळे हे मजूर बचावले आहेत. आग ही मोठ्या प्रमाणात लागल्याने घरातील संसार उपयोगी साहित्य जळून खाक झालं आहे. अग्निशमनच्या बंबाने सहाय्याने ही आग आटोक्यात आणण्यात आली.
तर आज वाळवा येथे बाराबिगा वसाहतीमध्ये जळीत मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. जवळजवळ 24 ते 25 कुटुंबाचं मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आज इथे झालेल्या जळीतासाठी हुतात्मा किसना अहिर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन वैभव काका नायकोडे यांनी जळीत कुटुंबियांना ताबडतोब तातडीची मदत म्हणून 5,000 रुपये देण्याचे जाहीर करून त्यांना 3 दिवस जेवण खाण्याची व्यवस्था केली आहे. जळीताची कुटुंबांची संख्या 25वर गेलेली असून आज समाजामधून या लोकांसाठी मोठ्या प्रमाणात मदतीचे हात येत आहेत. ग्रामपंचायतीच्या मार्फतसुद्धा मोठ्या प्रमाणात मदत कार्य चालू केलेलं आहे. शासन स्तरावर पंचनामे पूर्ण झालेले असून आर्थिक मदतीच्या दृष्टीने गती येत आहे. कुटुंबांना ताबडतोब मदत होईल ही अपेक्षा.
सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यामधील खटाव येथील माजी सरपंच आनंदराव पाटील यांनी आज गुडघ्याच्या त्रासाला कंटाळून विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यांना उपचारासाठी तात्काळ सांगली शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर सांगली शासकीय रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत.
तासगाव शहरात 15 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उद्घाटनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंदजी गहलोत, सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले आणि राज्यातील 3 मंत्री येणार आहेत. या पार्श्वभूमीवर तासगावातील रस्ते डांबरीकरण करण्याचे काम चालू आहे. मंत्री महोदय हेलिकॉप्टरने तासगाव दत्तमाळा येथे येणार आहेत. त्यानंतर तासगाव येथील शासकीय विश्रामगृहात थांबणार आहेत. मंत्र्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे खासदार संजय पाटील यांनी शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद आयोजित केली होती. पत्रकार परिषद संपल्यानंतर संजय पाटील तेथून तासगावकडे रवाना झाले व त्याचनंतर दत्तमाळावरील पाण्याच्या टाकीकडे जाणारी पाईपलाईन JCB खोरे लावून फुटली. तेथे उपस्थित असणाऱ्या पत्रकारांनी तासगाव नगरपालिकेला कळवले, मात्र तासगाव नगरपालिकेने याकडे दुर्लक्ष केले. या अर्धा तासाच्या कालावधीत लाखो लिटर पाणी दुष्काळात वाया गेले आहे. विश्रामगृहाच्या प्रवेशद्वारातच ही पाईप फुटल्याने तेथे तळ्याचे स्वरूप निर्माण झाले आहे. लहान मुलं त्या तळ्यामध्ये पोहू लागली, पण मंत्र्यांच्या दौऱ्यामुळे दत्तमाळावरील रहिवाशांना 2 दिवस आता पिण्याच्या पाण्यासाठी पाणी मिळणार नाही आहे. महाराष्ट्र शासनाचे शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार जाहीर झाले असून कोल्हापूर विभागातून सांगली नगरपालिका आणि महापालिकेचे माजी नगरसेवक मुन्ना कुरणे यांना त्यांच्या क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल श्री शिवछत्रपती मार्गदर्शक क्रीडा पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्काराबद्दल सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ व भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मुन्ना कुरणे यांचे अभिनंदन केले. वाळवा तालुक्यातील नवेखेड येथील व्यायामशाळा आणि विविध विकास कामांच्या उद्घाटन समारंभात खासदार राजू शेट्टी आले होते. अध्यक्षस्थानी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रविकांत तुपकर होते. खासदार शेट्टी म्हणाले, बोलघेवड्या सरकारला 5 वर्षांनी लक्षात आले की शेतातील उत्पन्नावर शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह होत नाही, त्यामुळे त्यांना 3 टप्प्यात 2000चे गाजर दाखवले आहेत. तसेच निवडणुकीच्या तोंडावर सरकारने शेतकऱ्यांना 6000 रुपयांचे गाजर दाखवले असून शेतकऱ्याला लुटून दलाल व्यापारी यांना जगवणारे भ्रष्टाचारी सरकार जोपर्यंत शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभावाप्रमाणे दर देणार नाही तोपर्यंत आमचे आंदोलन चालूच राहील, असा इशाराही खासदार राजू शेट्टी यांनी यावेळी दिला. आटपाडीमध्ये नगरपंचायत किंवा नगरपालिका स्थापन व्हावी या मागणीसाठी स्वाभिमानी विकास आघाडीतर्फे आणि तसेच श्रमिक मुक्ती दल व समन्यायी पाणी वाटप पाणी संघर्ष चळवळीतर्फे बंदिस्त पाईपलाईनच्या कामाला गती द्यावी या मागणीसाठी संयुक्त बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे.
नगरपालिकेची स्थापना आणि टेंभूच्या पाण्यासाठी बुधवारीही धरणे आंदोलन सुरूच होते. प्रशासनाकडून या शांततामय आंदोलनाची दखल घेण्यात आलेली नाही, त्यामुळे या आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येणार आहे, असा इशारा भरत पाटील आणि आनंदराव पाटील यांनी दिला आहे. 1993 साली मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोटातील मोस्ट वॉन्टेड आरोपीला अन्य एका आरोपीसह दुबईत बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. या मोस्ट वॉन्टेड आरोपीची ओळख अबू बकर अशी पटली असून त्यांनी पाकव्याप्त काश्मीरमध्ये ट्रेनिंग घेतले होते. तसेच RDX आणण्यामध्येही आणि अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम याच्या दुबईस्थित घरात शिजलेल्या बॉम्बस्फोटाच्या कटामध्येही तो सहभागी होता. दरम्यान अबू बकरला झालेली अटक हे भारतीय तपास यंत्रणांना मिळालेले मोठे यश मानले जात आहे. नियमबाह्य गुंतवणूक मिळवणाऱ्या देशभरातील सर्व पोजी योजनांवर बंदी घालणारे विधेयक लोकसभेमध्ये मंजूर झाले. विधेयकातील नियम बनवताना कोणत्याही प्रकारच्या त्रुटी सरकारने ठेवलेल्या नाहीत, असे प्रतिपादन वित्तमंत्री पियुष गोयल यांनी यावेळी केले आहे. नियमबाह्य ठेव योजना बंदी विधेयक 2018च्या नावाच्या या विधेयकात गुंतवणूकदारांना भरपाई देण्याची तरतूद आहे. वित्तविषयक स्थायी समितीने केलेल्या शिफारशी यात समाविष्ट केलेल्या आहेत. विधेयकावरील चर्चेला उत्तर देताना गोयल यांनी सांगितले की देशात अनधिकृत गुंतवणूक योजनांची संख्या 978 इतकी आहे. स्वस्त धान्य दुकानदारांची बैठक आज मुंबईत झाली. या बैठकीत बहिष्कार मागे घेण्याचे आवाहन बापट यांनी केले आहे. देशभरातील दुकानदारांना एकच कमिशन देण्यात यावे, दुकानदारांना मानधन किंवा वेतन निश्चित करावे यांसह विविध मागण्यांसंदर्भात महाराष्ट्र रास्तभाव दुकानदार व केरोसिन डीलर महासंघाने मार्च महिन्यापासून बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला होता. त्यावर बापट यांनी राज्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन चर्चा केली. शरद पवारांची आता पूर्वीसारखी स्थिती राहिली नसल्याने त्यांचा प्रभाव कमी झाला आहे. त्यामुळे जर भाजपाने आपल्याला तिकीट दिले तर माढा लोकसभा मतदारसंघातून आपण शरद पवारांविरोधात लढू, असे पशुसंवर्धन, दुग्ध आणि मत्स्य विकास मंत्री राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार हे माढ्यामधून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे गुरुवारी स्पष्ट झाले आहे. त्यामुळे शरद पवारांना टक्कर द्यायची असेल तर त्यांच्याविरोधात भाजपने आपल्याला तिकीट द्यावे अशी त्यांची इच्छा आहे.